राज्यात लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. शहरात ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी अशी मागणी शहर प्रमुख मानकर यांनी केली. शिंदे पिती पुत्रांना टक्कर देण्यासाठी सुषमा अंधारेंनी कल्याण डोंबिवलीमधील लोकसभा लढवली अशी मागणी यावेळी बोलून दाखवली आहे.
मिंधे पिता पुत्रास जर धूळ चारायची असेल त्यांच्याच बालेकिल्ल्यात, तर सुषमाताई अंधारे ह्या नक्कीच तो किल्ला लढवू शकतात. निष्कलंक, निडर व लढवय्या असा शिवसेनेचा चेहरा जर संपूर्ण महाराष्ट्रात कोणी असेल तर त्या म्हणजे सुषमाताई अंधारे. आणि या मिंधे पिता पुत्रास जर धूळ चारायची असेल त्यांच्याच बालेकिल्ल्यात, तर सुषमाताई अंधारे ह्या नक्कीच तो किल्ला लढवू शकतात असा आमचा ठाम विश्वास आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची ती मागणी आहे. या संदर्भात आम्ही अंधारेताईंशी पुण्यात जाऊन चर्चा केली, तर उद्धवसाहेब ठाकरे यांची परवानगी असेल तर मी हा किल्ला लढवेल असं त्यांनी आमच्याशी संवाद केलेला आहे. निष्कलंक, निडर व लढवय्या असा शिवसेनेचा चेहरा जर संपूर्ण महाराष्ट्रात कोणी असेल तर त्या म्हणजे सुषमाताई अंधारे. आणि या मिंधे पिता पुत्रास जर धूळ चारायची असेल त्यांच्याच बालेकिल्ल्यात, तर सुषमाताई अंधारे ह्या नक्कीच तो किल्ला लढवू शकतात असा आमचा ठाम विश्वास आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची ती मागणी आहे. या संदर्भात आम्ही अंधारेताईंशी पुण्यात जाऊन चर्चा केली, तर उद्धवसाहेब ठाकरे.